बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची आवादा कंपनी खंडणी वसुली प्रकरणी अमानुष मारहाण करून त्यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करण्यात आली ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे या प्रकरणी हत्या करण्यात आली त्यावेळेचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सहभागाविषयी विधिमंडळातील आरोप व प्रसार माध्यमांनी दिलेल्या बातम्या लक्षात घेता हे प्रकरण फारच गंभीर असल्याने केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन हा विषय संपत नाही तर त्यांना या सह सहआरोपी करून त्यांच्यावर तीनशे दोन कलमाखाली कारवाई करण्यात यावी त्यासाठी सुधारित चार्जशीट दाखल करून पारदर्शक तपास करावा या मागणीसाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शन करून निषेध आंदोलन करण्यात आले धनंजय मुंडनासह आरोपी करा त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करा त्यांची आमदारकी रद्द करा काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दानून गेला यावेळी प्रमोद सूर्यवंशी बिपिन कदम व प्राध्यापक एन डी बिरणाळे म्हणाले जनतेत दादागिरी व दहशत माजवून खंडणी वसूल करण्यासाठी हत्या करणारे गुंड व त्यांना पाठीशी घालणाऱ्या तथाकथित राजकीय नेत्यांना पाठीशी न घालता पारदर्शक तपास करून शासनाने हत्या करणारे आरोपी व वा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून कठोर शिक्षा केली पाहिजे यावेळी बिपिन कदम प्राध्यापक एनडी बिरणाळे रामभाऊ पाटील मौला मुरे आशिष चौधरी आनंदराव पाटील आनंदरावबा पाटील उत्तम सुरवशी प्रमोद सूर्यंशी ओंकार चिखले शीतल सदलगे मयूर पेडणेकर अजिज मेस्त्री राजेंद्र कांबळे प्रशांत अहिवळे अल्ताफ पेंढारी विजय आवळे प्रथमेश शेटे अरुण पळसुले इराही बारुदवाले गौस नदाफ रोहन कुटाळे सागर काळे अरुण गवंडी नाना घोरपडे समीर शिकलगार आनंदा शिंदे विजय आवळे व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते